नमस्कार, डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजचा व्हिडिओ घेतला आपण करण्यासाठी पूजा खेडकर या महाराष्ट्राच्या मुलीनं सनदी अधिकारी म्हणून परीक्षा पास झाल्यानंतर अगदी उत्तम प्रकारे मसुरीची ट्रेनिंग पूर्ण करून पुण्याला ट्रेनी IAS म्हणून, प्रशिक्षणार्थी IAS म्हणून रुजू झाल्यानंतर त्या पूजा खेडकर या अधिकारी महिलेच्या विरोधात प्रचंड गोंधळ आणि वावटळ उठवली चालली आहे मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये, दैनिकामध्ये आणि एकूणच सगळ्या प्रकारच्या ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या या पूजा खेडकर या महिला अधिकाऱ्याच्या पाठीमागं लागल्यात की काय, अशा बातम्या, अगदी पानपान बातम्या दैनिकामध्ये आपण वाचायला लागलोत. आणि मग मी या सगळ्या घटनेची या मागोवा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ही मुलगी OBC प्रवर्गातून आहे आणि त्याचबरोबर दिव्यांग, ऑटिझम किंवा सेलेब्रल पाल्सी, दृष्टीदोष अशा संवर्गातून प्रमाणपत्र तिच्याकडं आहे आणि त्यातून ती निवडण्यात आलेली आहे. आता खरं म्हणजे अशा प्रवर्गातल्या एखाद्या मुलीची निवड अधिकारी पदावर झाल्यानंतर समाजाची संपूर्ण सहानुभूती त्या मुलीला असायला पाहिजे. एकतर महाराष्ट्रातली लेकरं, महाराष्ट्रातली जेवढी काही मुलं मुली आहेत ते IAS होण्यामध्ये मागं आहेत. त्यात अशी एखादी मुलगी जर IAS झाली आणि झाला असेल त्या मुलीकडून उतावळेपणा की आपण एक लाल दिव्याची गाडी लावू, कारण साधारण IAS वगैरे झाल्यानंतर असं वाटत असतं की लाल दिव्याची गाडी मिळते. आणि मग हे म्हणणं बालिशपणाचं होईल की तिला ते IASची गाडी पूर्ण जिल्हाधिकारी झाल्यावर वापरता येईल, दिवा लावता येईल, परंतु आता ट्रेनिंग काळामध्ये तिला लावता येणार नाही हे तिला माहीत नव्हतं वगैरे. ठीक आहे, उतावळेपणा झाला असेल, परंतु पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्यांनी एक पत्र शासनाकडे दिलं त्या मुलीच्या विरोधामध्ये की या मुलीनं, या महिला अधिकाऱ्यांनी एकतर गाडीला दिवा लावला आणि ॲडिशनल कलेक्टरची केबिन स्वतःहून ताब्यात घेतली. आता या दोन प्रकारामध्ये स्वतःहून ताब्यात घेणं आणि दिवा लावणं याच्यामध्ये लगेच शासनाकडे त्यांनी तक्रार केली की मग ते उद्धटपणा असेल किंवा उत्तम वागणूक नाही वगैरे अशी तक्रार केली. आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी अशा किती कर्मचाऱ्याच्या तक्रारी केल्या असतील त्यांच्या नोकरीच्या काळामध्ये, आणि जर केल्याच नसतील तर याच एका महिलेची तक्रार का केली हा संशोधनाचा मुद्दा आहे नंबर 1.
म्हणजे जिल्हाधिकारी म्हणून आणि त्याच्या अगोदर त्यांनी 5-25 वर्षाची काही नोकरी केली असेल तर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आतापर्यंत कधीच कुणाची तक्रार केली आहे का? शासनाकडे आतापर्यंत कधी दुसऱ्या अशा लोकांच्या तक्रारी पाठवल्यात का किंवा कारवाई केली आहे का? कमिशनरकडे काही तक्रारी केल्यात का? महाराष्ट्र शासनाकडे काही तक्रारी केल्यात का? तर थेट तक्रार करण्यापेक्षा एखाद्या प्रशिक्षणार्थी महिला अधिकाऱ्याला ते समज देऊ शकत होते, सांगू शकत होते, आपल्या स्तरावर हा विषय मिटवू शकत होते. दुसरा मुद्दा आलाय क्रिमिलेयरचा, की तिच्या वडिलांनी कुठं निवडणूक लढवली. लोकशाहीत अधिकार आहे वडिलाला लढवायचा, आईला लढवायचा. तिच्या वडिलांनी निवडणूक लढवली आणि ती वंचितकडून लढवली आणि मग त्यांनी ते OBC आहेत, क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र काढलं त्यांनी वगैरे वगैरे वगैरे. याच्यावर एक चर्चा खूप मोठी गाजलेली आहे. आणि एवढी कोटीची संपत्ती आहे तर क्रिमिलेयरसाठी वार्षिक उत्पन्नाची अट आहे, संपत्तीची नाही. एखाद्या जमिनीची किंमत हायवे गेल्यानंतर अगदी 1-1 2-2 कोटी रुपये एकर झाली तर 10-5 एकरचा मालक सुद्धा 25 कोटीचा मालक होऊ शकतो. आणि मग संपत्ती भाग वेगळा आणि क्रिमिलेयरसाठी 8 लाखाची मर्यादा जी आहे उत्पन्न म्हणून ती वेगळी. त्यातही 8 लाख म्हणजे वेतन किंवा पेन्शन गृहीत धरली जात नाही, हा एक त्यातले त्यात महत्वाचा भाग आहे. आणि मग तिथं क्रिमिलेयर सर्टिफिकेट त्या महिला अधिकाऱ्याचं जे आहे ते योग्य आहे का? त्याच्यानंतर मग दिव्यांगाच्या प्रमाणपत्रामध्ये ती UPSCच्या बोलावण्यानंतर सुद्धा ती उपस्थित राहिली नाही, असे काही माहिती लगेच तिच्या बाबतीत, मग बाकी तिच्यावर कारवाई कशी झाली, कोर्टाने तिच्या विरोधात निकाल कसे दिले वगैरे वगैरे चर्चा पेपरमध्ये इतकं येण्याचं कारण यामागं कोण आहे? अशी मोहीम करणं, एखाद्या अधिकाऱ्याची हॅरेसमेंट, म्हणजे अगदी लगेच बातमी आहे की लाल दिवा लावला म्हणून 25,000चा दंड पुणे पोलीस कडून लावण्यात आला. तर हे सगळं बघितल्यानंतर याच्यामध्ये या महिला अधिकाऱ्याच्या या सगळ्या कृत्यापेक्षा लोकसेवा आयोगाच्या परीक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं धोरण कुणाचं तरी आहे आणि हा एक अजेंडा आहे कुणाचा तरी, मोठमोठ्या पेपरला बातम्या देणं. आणि भारतामध्ये कसं सगळ्यात परीक्षा बोगस आहे, म्हणजे नीटच्या बॅकग्राऊंडवर, नेटच्या बॅकग्राऊंडवर, ह्या UPSCच्या परीक्षेवर. मग आता त्याच्यानंतर UPSC झाले की आता दुसरी कुठली तरी परीक्षा येणार आहे, त्याच्यावर पुन्हा आरोप केले जातील आणि हे चांगलं नाही आहे. सगळ्या तरुण माणसांचा विश्वास उडवण्याचं काम अशा पद्धतीनं केलं चाललंय.
UPSCच्या परीक्षावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह. खरं म्हणजे देशातली ती एक नामवंत परीक्षा आहे की ज्या परीक्षामध्ये लाखो मुलं अभ्यास करत असतात आणि मग महाराष्ट्रातल्या एका OBC प्रवर्गातल्या दिव्यांग प्रवर्गातल्या मुलीनं ही परीक्षा क्रॅक केल्यानंतर तिला प्रशिक्षणार्थी काळामध्ये तिचा होम डिस्ट्रिक्टच कसा मिळाला, ती पुण्यातच कशी आली, ती इथंच कशी नव्हती, तिथंच कशी नव्हती, अशा गोष्टीवर जास्तीत जास्त चर्चा घडून आणणं आणि एका राज्य पातळीवरच्या दैनिकानं संपूर्ण अर्ध पान 5 कॉलम मोठी बातमी देणं हे कुणीतरी एक अजेंडा म्हणून चालवत आहे आणि या परीक्षेवर विश्वास, परीक्षेवरचा उडवणं आणि एकूण या परीक्षेवरचाच विश्वास उडवायचा नाही तर ह्या देशातल्या तरुण माणसाचा सगळ्या व्यवस्थेवरचा विश्वास उडवण्याचा अजेंडा आहे आणि हा अजेंडा नक्की राजकीय अजेंडा आहे आणि राजकीय बरोबर या देशातल्या सामाजिक व्यवस्थेला खिळखिळा करण्याचा अजेंडा मला या ठिकाणी दिसून आला. आता ती बहुल विकलांग मुलगी आहे आणि मल्टी डिसॅबिलिटी ज्याला म्हणतो, सेलेब्रल पाल्सी वगैरे असे शब्द आहेत त्याच्यासाठी. आणि मग या प्रकारातून जर निवड झालेली ती महिला असेल, अधिकारी असेल तर तिला महाराष्ट्रातल्या जनतेने सहानुभूती दाखवली पाहिजे. प्रशासनाने तिच्याबद्दल एक अतिशय सौजन्याची वागणूक तिला दिली पाहिजे. रोज पेपरच्या बातम्या देऊन आणि अगदी सलग चालू आहे गेल्या काही दिवसापासून. आणि मग शासनाच्या संकेतस्थळाच्या तपासण्या करणं, बाकीचं मग तिथं मसुरीला ट्रेनिंग पूर्ण झालंय, तिची मसुरीच्या बाबतीत कुणाची तक्रार आहे का, प्रिलिम पास झाली, मेन पास झाली, ओरलमध्ये सिलेक्शन झालं आणि हे सगळं झाल्यानंतर अशा एखाद्या अधिकाऱ्याला टार्गेट करणं महाराष्ट्राच्या एकूणच ह्या जे महाराष्ट्राची आपली जी काही परंपरा आहे ह्या परंपरेला हे साजेसं नाही. त्या मुलीला संपूर्ण सहानुभूती समाजाची असली पाहिजे आणि तिची काही चूक झाली असेल समजा तर लगेच आपण म्हणजे गाडीवर दिवा लावला, जो काही नियमानुसार मोटार वाहतूक जो काही कायदा आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी दंड भरावा लागेल. तो दंड भरल्यामुळं काय तिच्या प्रशिक्षणाचा कालावधी वाढून पाहिजे असेल तर तो वाढला गेला पाहिजे. जिल्हाधिकाऱ्याला जर असं वाटलं की आपल्या हाताखालची एखादी प्रशिक्षणार्थी IAS असू दे नाही तर अजून कुणी अधिकारी असू दे तो नीट वागत नाही, तर अशा वेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःच्या पातळीवर, म्हणजे जिल्हाधिकाऱ्याचं एवढंच काम नाही की रिपोर्ट करणं, स्वतःच्या पातळीवर त्यांनी काय केलं, काही समज दिली का, एखादा तोंडी समज असेल, लेखी समज आहे का, प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये जर असं कोणी वागत असेल तर समजावून सांगणं. अधिक बऱ्याचदा अज्ञानाचा भाग असतो, उत्साहाचा भाग असेल. आणि यामधलं सगळ्यात मी जे महत्त्वाचं सांगणार आहे तुम्हाला, हे जे उत्साह वगैरे आपण म्हणतो की बऱ्याच जणांनी IAS अधिकारी झालं म्हणून माझंच आला का, मस्ती आली का, असे शब्द आहेत वृत्तपत्रामध्ये वगैरे. खरं म्हणजे हे योग्य नाही. ऑटिझम जर असेल दिव्यांग असेल, सेरेब्रल पाल्सी असेल, तर कधी कधी अशा पद्धतीनं जर काही आजाराचं स्वरूप असेल तर आम्हाला पूर्ण वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर, ह्या सगळ्या प्रकरणातली सखोल चौकशी झाल्यानंतर वृत्तपत्रात बातम्या आल्या पाहिजेत. माझी पहिली मागणी अशी असणार आहे सर्व संबंधित लोकांच्याकडं की पहिल्यांदा अशा प्रकरणाच्या बातम्या प्रसिद्ध करण्यापासून रोखल्या गेल्या पाहिजे. दुसऱ्यांदा अशा पद्धतीनं जे कोणी परीक्षेवर अविश्वास निर्माण करण्यासाठी कोणी अजेंडा राबवत आहे, मी बघितलंय की नीटच्या बातम्या सुद्धा त्याच पद्धतीनं, त्याच्यानंतर UPSC झालं, मग त्याच्यानंतर अजून कुठल्या तरी परीक्षेच्या बातम्या, हा समाजातल्या काही घटकांचा अजेंडा दिसतोय की समाज व्यवस्था विस्कळीत करायची, तरुणांना भडकवायचं, तरुणांना भडकवायचं, समाजावरचा पूर्ण या सगळ्या समाजव्यवस्थेमध्ये जी काही सिस्टीम आहे, जी काही व्यवस्था आहे, ती सगळी भ्रष्ट कशी आहे आणि आम्हाला क्रांती कशी पाहिजे, अन्याय आपल्यावर कसा होतो, अशा पद्धतीच्या बातम्या पेरत राहणं हा काही ठराविक लोकांचा अजेंडा या ठिकाणी मोडीत काढला पाहिजे. पूजा खेडकरची चौकशी करण्याला आमचा काही विरोध नाहीये, परंतु पूजा खेडकरच्या बाबतीत येणाऱ्या बातम्या तातडीनं बंद झाल्या पाहिजेत. पूजा खेडकरला संपूर्णपणे महाराष्ट्र शासनाची सुद्धा बघा, जिल्हाधिकाऱ्याचा रिपोर्ट महाराष्ट्र शासनानं थेट केंद्राकडे पाठवला, म्हणजे महाराष्ट्र शासनाची पण जबाबदारी आहे की एखादी गोष्ट स्वतः महाराष्ट्र शासनाने चौकशी करायला पाहिजे. शेवटी ती महाराष्ट्राची मुलगी आहे. महाराष्ट्र शासन म्हणते की जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला रिपोर्ट आम्ही केंद्राकडे पाठवू. म्हणजे सगळ्या दृष्टीनं पूजा खेडकरला मीडिया ट्रायल हा एक शब्द आहे की सगळं मीडियावर आहे, लोकांची मतं मीडियावर तयार व्हायली, प्रशासनाची मतं मीडियावर तयार व्हायली, न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास आहे, UPSCच्या परीक्षेवर लोकांचा विश्वास आहे, कुठेही कसलाही भ्रष्टाचार होत नाही त्या परीक्षेमध्ये, अतिशय दर्जेदार पद्धतीने ती परीक्षा हाताळली जाते. त्यामुळं आता एक केंद्राने एक समिती स्थापन केलेली, एक सदस्य, त्याच्यामध्ये लवकरच ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी होईल. परंतु एखाद्या ट्रेनी IAS अधिकाऱ्यावर अशा पद्धतीनं मीडिया ट्रायल चालवणं योग्य नाही. वृत्तपत्रातल्या बातम्या तातडीनं बंद झाल्या पाहिजेत आणि कारण नसताना हा अजेंडा जो कोणी राबवतोय त्यांनी तो बंद केला पाहिजे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, महाराष्ट्रातल्या या IAS मुलीला सहकार्य करा आणि माझ्या दृष्टीनं कुणी कितीही मोठा गुन्हा केला असेल तर तो सिद्ध झाल्याशिवाय आपल्याकडं 100 आरोपी सुटले तर 100 आरोपी सुटले तर चालतात, परंतु एक निर्दोष आरोपी होता कामा नये, गुन्हेगार म्हणून त्याला सिद्ध करता कामा नये, एका निर्दोषला शिक्षा होता कामा नये. आपण वाट बघितली पाहिजे. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Aapla mann चॅनलला भेट द्या. आपलं म्हणणं या व्हिडिओवर जे काही असेल ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.